या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सिन्नर शहरातील मध्यवस्तीत भरणारा भाजी बाजार शहराबाहेर आडवा फाटा, संजीवनी नगर तसेच मार्केट कमिटीमधील शेतकरी मॉलमध्ये स्थलांतरित करण्यात आला असून तरीही काही भाजीपाला विक्रेते वावीवेस व इतर परिसरात भाजी घेऊन बसत असल्याने नगरपालिका पदाधिकारी व प्रशासनाच्या वतीने एकाच ठिकाणी गर्दी होऊ नये म्हणून प्रयत्न करीत आहे. सिन्नर शहरातील मध्यवर्ती अर्थात नवा पूल, खासदार पूल, नाशिक वेस, जुना बैल बाजार परिसरात भरणारा दैनंदिन भाजी बाजार आता आडवा फाटा भागातील वंजारी समाज मैदानावर स्थलांतरित केला असून शहरातील वावीवेस व इतर ठिकाणी भाजीपाला विक्री करणाऱ्यांना मार्केट कमिटीच्या शेतकरी मॉलमध्ये स्थलांतरित करण्यात येत आहे. एकाच ठिकाणी नागरिकांची गर्दी होऊ नये यासाठी सिन्नर नगरपालिका प्रशासन काळजी घेताना दिसत आहे. म्हणूनच बुधवार रोजी वावीवेस भागातील भाजीपाला व्यावसायिकांना कर्मचाऱ्यांच्या वतीने स्थलांतरित करण्यात येत होते. कोरोना आजाराचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रशासन काही ठिकाणी कठोर पावले उचलताना दिसत आहे. जीवनावश्यक गरजांमध्ये भाजीपाला येत असल्याने या 14 एप्रिलपर्यंतच्या लॉकडाऊन काळात प्रशासनाने ठरवून दिलेल्या वेळेत व जागेत भाजीपाला बाजार भरवावा अशी विनंती करण्यात येत आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह प्रशांत सोनवणे.
नागरिकांना कळवण्यात येते की वावीस भागामध्ये जे भाजीपाला विक्रेते बसतात त्यांनी आपला भाजीपाला मार्केट यार्डमध्ये व्यवस्था केली असून नगरपालिकेने व्यवस्था करून असं केलेलं आहे. त्या ठिकाणी भाजीपाला शिवाजी चौका भागापासून ते विजयनगर, कानडीवाळा या भागातील लोकांनी मार्केटमध्ये भाजीपाला घेण्याची व्यवस्था करत आले, तिथे त्यांनी भाजीपाला घेण्याचे करावे आणि नगरपालिकेला सहकार्य करावे ही नम्र विनंती.
भारतभर कोरोनाचा जो संसर्गाचा आजार सुरू झालेला आहे त्या संदर्भात सिन्नर शहरामध्ये गेल्या 3 दिवसापूर्वी मान्य तहसीलदार आणि मुख्याधिकारी यांनी भाजीपाला व्यापाऱ्यांना आणि शेतकऱ्यांना सूचना केल्या. त्यानुसार शेतकरी आणि व्यापारी आडवा फाटा आणि संजीवनी नगर ह्या ओपन स्पेसमध्ये बसत आहे, परंतु अशा ठिकाणी गर्दी होत आहे आणि शासनाचे तर स्ट्रिक्ट नियम आहे की गर्दी टाळा आणि त्या याच्यावर कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सिन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचा जो मॉल आहे या ठिकाणी जवळपास 90 ओटे आहे आणि साधारणतः इथं प्रत्येक व्यक्तीला आपण जर बघितलं तर प्रत्येक व्यक्तीला 10 फुटाच्या पुढे अंतर राहील आणि येणारा माणूस या समोरच्या गेटने येणार आहे आणि जाणारा माणूस ह्या बाजूने जाणार आहे. म्हणजे अतिशय प्रत्येक येणाऱ्या ग्राहकाची काळजी घेतली जाणार आहे इथं. म्हणून मी सिन्नर शहरातील तमाम लोकांना विनंती करतो की आपण आपलं कुटुंब आणि आपला विचार करून भाजीपाला खरेदी करायला जाताना गर्दी करू नका. आवश्यकता पडल्यास कोकाटे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली लोकांना घरपोच किराणा, घरपोच भाजीपाला देण्याची सुविधासुद्धा गरज पडल्यास आम्ही करू, असं मी आपल्याला कळकळीची विनंती करतो आणि तमाम सिन्नर शहरातील व तालुक्यातील जनतेला आवाहन करतो, कृपया आपण घराच्या बाहेर पडू नका. परिस्थिती अतिशय गंभीर आहे. आपण जर आज विचार केला नाही आणि आज काळजी जर घेतली नाही तर फार मोठं संकट ह्या आपल्या देशावर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण स्वतः जर काळजी घेतली, आपण घराबाहेर जर नाही पडले तर ह्या आजारावर मात करणं शक्य आहे. मी पुन्हा विनंती करतो सिन्नरकरांना, आपण घराबाहेर निघू नका.